Hello everyone, welcome back to our channel 13/7/24. तर आज आहे सॅटर्डे, म्हणजेच आम्ही सॅटर्डे टू सॅटर्डे व्लॉग्स बनवतो आहे. असं झालं सध्याचं रुटीन, पण ह्याच्या पुढे जसं रुटीन सेट होईल तसे व्लॉग्स वीक्सचे पण येणार आहेत. तर मग सर्वांना हॅप्पी दिवाळी. जो कोणी व्हिडिओज बघतील मोस्टली दिवाळीच्या काळात हे व्हिडिओज येणार आहेत, तर सर्वांना हॅप्पी दिवाळी, शुभ दीपावली. मग फर्स्ट ऑफ ऑल मी आज खूप लेट उठलो आहे, कारण मला सर्दी आहे. माझ्या आवाजामध्ये सुद्धा तुम्हाला जाणवत असेल. सो मी आज जरा जास्त झोपलो आहे आणि आता आपण बाहेर जाऊन बघूया बाकीच्यांचं काय चालू आहे. काय काय बनवतेस?
चकली.
अमृता इथे चकली बनवतीये, मळतीये. आणि आर्या
तळतीये, चकली तळतीये.
पिते का ते चकली?
नाही.
आम्ही दोघी बनवतो, मी नाही पिते.
काल मम्मीने बनवलं होतं तेव्हा पिली.
हा का? म्हणजे मम्मी भंगार बनवते का?
मी असं काही नाही बोललो.
<laughs>
हे घे, पकड.
हा कर. आणि या बाजूला आलाय इन्व्हेस्ट फ्युजनचा दिवाळीचा गिफ्ट. अँड काय आहे बघूया. ड्रायफ्रुट्स आणि दिवाळीचे cool water touch, soft touch body wash and soap उटणं. हे आहे प्रतीक बार्लीकडून आम्हाला एक स्वीटचं असं दिवाळी गिफ्ट आहे. जर तुम्हाला कुठलेही म्युच्युअल फंड्सची इन्व्हेस्टमेंट पाहिजे असेल किंवा पर्सनल फायनान्शियल ॲडवायझर्स पाहिजे असतील, then Pratik barley हा आमचा पर्सनल फायनान्शियल ॲडवायझर आहे. सो जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट असेल. आता आपण काय करूया, आपण जाऊया वर डोडो पिप्पोकडे आणि बघूया ते काय करतायत. तसंच पिप्पो, डोडो कुठे? डोडो, माय गॉड, हो इथं डोडो आहे. दिसला का तुम्हाला? त्यांना खायला घालूया. आणि त्यांचं घर साफ करायची गरज आली आहे. ग्रीन ग्रीन वाटतंय सगळं. मला स्मेलचं तर काही कळत नाही आहे because माझं नाक फुल जाम आहे, पण दिसतंय की आता जरा घर धुवायची वेळ आलेली आहे.
आता त्यांना खायला घालूया आणि मग त्यांना उद्या आपण घर धुऊया त्यांचं, किंवा आज जरी वेळ मिळाला तरी आजच धुवून टाकूया. पण आज काय आहे, आज आपल्याला भरपूर काम आहेत. तर मग मी तुम्हाला ती कामं पण सांगतो की काय काय कामं करणार आहे आज आम्ही. ऑब्व्हियसली मी पूर्ण आठवडा ऑफिसला होतो. लास्ट व्लॉग जर तुम्ही पाहिला असेल, मी सांगितलं होतं मी पूर्ण आठवडा ऑफिसला असणार आहे. त्यामुळे घरात माझी अशी मदत अशी काहीच झालेली नाही आहे. तर मग मी आता काय करेल, सर्व आधी लाईटीचे माळा सगळे काढणार आहे, कारण कॉलनीत ऑलमोस्ट सगळ्यांच्या लाईटी लागल्या आहेत, कंदील लागलेत आणि आमच्या घरात अजून लाईटी खाली आल्याच नाही आहेत. खाली आणल्याच नाहीत म्हणजे माळ्यावर असतात लाईटी, ते खाली आणू, ते सगळे काढू आणि मग तुम्हाला दाखवूया पुढे आता काय करायचंय. तर आत्ताचं फर्स्ट काम आहे ते आहे लाईटिंग. लाईटिंगचं सगळं काम काढूया खाली आणि मग बघूया काय चालू आहे काय नाही, आणि जर अजून काय लागत असेल तर तेही बघूया.
इथं तेजस बसलाय. काय शोधतोयस रे?
सगळे डेकोरेशनचं सामान काढतोय.
त्याला लास्ट इयर ह्या मेणबत्त्या आणलेल्या वेगळ्या वेगळ्या, ते सगळं आता काढून आम्ही लावतो. ह्या रेडीमेडवाल्या आहेत. रेडीमेड म्हणजे फक्त बटन स्टार्ट आहे. कसं रे, ह्या अशा आहेत. कितीला होत्या? 50ला एक पीस.
50ला एक नाही, मी 200ला डझन आणले होते.
मग हे वाले चांगले आणलेत की.
हो, 200ला डझन आणल्या होत्या.
इकडं पण बाकीच्या आहेत डेकोरेशनच्या, ह्या मेणबत्त्या आहेत वेगळ्या वेगळ्या शेपच्या, साईजच्या. पण ते अजून कुठे गेले? हा ते दाखव ना तिकडचं. हे पण मला वाटते फोडूया ह्यावेळेस, सगळं संपवून टाकूया. काय म्हणतोस?
हो, म्हणजे पुढच्या वर्षी नवीन आणू.
सगळं संपवायचं, एवढं सगळं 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 संपवून आहे ना नवीन घेऊन यायचं है ना.
येस.
आणि इकडं आर्याच्या चकल्या कंप्लीट होत आल्यात वाटतं. काही सगळं वरून काढलंय सामान, शेडी ठेवली आहे. इथं चकल्या केलेल्या, लास्ट गाणं संपलाय. ही करपलेली चकली आणि ह्या झालेल्या. वा वा वा, शाबास आर्या,
धन्यवाद.
चांगल्या केलेल्या आहेत, एकटीने केलेल्या आहेत बिचाऱ्या. बोल,
हम्म.
दमलीस का?
माझा फोकस थोडा दुसरीकडे.
तिचा फोकस दुसरीकडे, तिला इग्नोर करा जरा, कारण ती एकदम चकल्या चालण्यात प्रो झाली आर्या. पुढच्या वर्षी आम्ही स्टॉल टाकणार आहे आर्याच्या चकल्यांचा. Arya the chakli creator,
creator नाही,
Arya the chakli maker. ठीक आहे. आणि हे काहीतरी मुरक्कू का टुरक्कू काहीतरी बनवा. काय ग मुरक्कू?
मुरुक्कू.
तिने हे अख्खे मूग जे असतात, मूग नाही काय ग, <laughs> उडीद, उडीद, ते उडीद तिनं भिजवून ठेवलेत, ते करणार आहे ती.
मुग नाही तेवढी.
हा झाले. आणि हे तर तुम्हाला दाखवलंच मगाशी, तेजसनी गिफ्ट मिळालंय दिवाळीचं. परत जाऊया तेजसकडं. काय करतोय रे?
सगळं आता हे लाईटीच्या माळा, हे आकाश कंदील, चला उघडूया.
उघडा उघडा. आकाशकंदील मागच्याच वर्षीचा आहे ना? हा तू आणलेलास नाही तुझं तुझं?
येस Yes yes.
पिंपरीत जाऊन 2-4 तास घालवून ह्या पोराने हा आकाशकंदील आणलाय. आणि हा नवीन सोफा कवर टाकलाय, मम्मीने आणलाय चंदीगडवरून. इग्नोर करा जरा पसारा, नंतर क्लीन झाल्यानंतर एकदा दाखवतो. वा, हा आहे आमचा आकाशकंदील.
हे बघा,
आणि सगळ्यात आधी आमची अख्ख्या कॉलनीत आमची लाइटिंग पूर्ण असती, पण ह्या ह्या पोरांनी ह्या ह्या हा जो दिसतोय झूम केलेला, यांना लाइटिंगच केली नाही ह्यावेळेस.
या पोरांनी माझं ऑफिस होतं, मी काय करणार आहे?
ठीक आहे, सगळ्यात शेवटी ह्यावेळेस आमची लाइटिंग आहे, सगळंच लास्टला आमचं असणार आहे यावेळी.
अरे यार, हे पडलं.
शिरी गेली वाटतं बाहेर. सगळ्यांची डेकोरेशन झाली. यार याची झाडं. काय पडलं?
हे बघ, हे फेविकॉल वगैरे काय आहे का?
काय आहे ते? झाले काय? हो, अच्छा, जाऊ आपण त्याला पॅक करू.
चालेल,
गणपती पण आहे मध्ये सेंटरला, त्या इथे साईडला मध्ये गणपती आहे.
ते फेविकॉल पाहिजे, लावून ठेवूया.
चलो.
चला आता आवरायला घेऊया. हा इथे सगळा पसार आहे, हे बघा. आणि आपलं आकाश कंदील हे लागलेलं आहे, प्लस एक माळ पण इथे लागली आहे. त्या कनेक्शनला जवळजवळ 2 तास गेले, होतच नव्हतं कनेक्शन. ॲट लास्ट झालंय कनेक्शन, thank God. खूप मुश्किलने कनेक्शन झालं. आता नेक्स्ट आपण इथे ना एक डबल टेप लावूया 10-10च्या इंचावर, 10-10 इंचावर डबल टेप लावून घेऊया. आणि तुम्हाला जे लँटर्न्स दाखवले ना छोटे छोटे, ते लँटर्न्स आपण दिवाळीच्या दिवशी चालू करून लावूया. आत्ताच का लावत नाही, कारण ते बटन त्याच्या खाली आहे, तर ते चालू जर आत्ता लावलं तर ते चालू करायला परत काढा आणि परत लावा, तशी गत होईल. म्हणून बघू काय करता येतं. जर ते परत इझिली निघत असेल, इझिली लागत असेल तर ठीक आहे, नाहीतर मग मी काय करेल की डबल टिप लावून ठेवेल आणि ज्यावेळेस दिवाळीच्या दिवशी ते फक्त चालू करून लावायचं. हे आहे आत्ताचा प्लॅन. तर आत्ता आपण जेवून घेऊया. अँड जेवायला आज आहे पराठे. सो जेवण करूया आणि मग लाईटिंग करायला घेऊया. लाईटिंग I guess थोडंसं मी डिले करेल, कारण वर ऊन खूप जास्त आहे, खूप जास्त ऊन आहे. सो लाईटिंग थोडंसं डिले करेन, संध्याकाळचं लाईटिंग लावेल, पण सगळे माप घेऊन ठेवेल, एक्झॅक्ट मापावर काय कसं लावायचं आहे आणि त्या हिशोबाने मग लावेल. बघा, अमृताने दरवेळेसारखं उद्योग करून घेतला आहे, खोबरं खवताना लागून घेतले.
दुखते आता.
डेटॉल लावू चल.
नको.
मग
चांगलंच झालं बघ.
कशाला दाबती ते? दाबू नकोस, नको फाकू ते अजून. चल.
तू जेवून घे आता बघ.
डेटॉल लावू आपण.
नको, जेवून घेतो.
जेवायला पराठे आहेत, सांगितलं मी त्यांना. अमृताने छान छान पराठे बनवले.
मावशींनी केले, मी नाही केले.
म्हणून म्हटलं.
मग चकल्या केल्या ना?
हो, छान मस्त झालं चकल्या. हे काय?
पाणी पुसती.
पाणी पुसतीये? बर, हे असं असतं.
पारूचा तेजस.
बघा, तुला आंघोळ केली?
मी आंघोळ करून बसली.
तर एवढी घाण का दिसती?
दिसते, काम केलंय मी, घाम आलेला मला म्हणून घाण दिसते.
बर. मम्मी आली, मम्मी आली, मम्मी आली.
मम्मी आली, मम्मी आली.
बघा केवढं काय काय घेऊन आली.
काय आणलं?
आज आमचं पॉटलक होतं.
काय आणलं तू?
जॅकपॉट होतं,
भांडी आणली हिने मोकळी.
अरे वा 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 वा.
ते पण खरकटी भांडी आणली.
अरे वा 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 वा. तुला काय आहे? अरे तुला?
तुला नाही रे.
तुला काय नाही आता आर्या?
माझं चिंचेचं पाणी का संपवलंस?
मम्मीने आधी चिंचेचं पाणी संपवलं.
हे तुला घे, ते दे मला. तुला चांगलं वाला घे. जा.
नाही, काहीच नाही आणलं त्या पॉटलक मधून.
मोकळं भांडी.
घासायची तुझी भांडी.
ती गेली.
गाईज, मी चुकीचं फोडलंय.
हे आमची हेंद्रे आर्या. आणि हिने काय केलं?
तुटलं.
नाही नाही, माझं नाही घ्यायचं. माझं घेतलंच वय डुकरे.
हे कसं असंच ना. पण ह्याला काय झालं?
असं पडतात काय?
आता?
आता बस.
चुकू बस. थोडं थोडं येईल ना. हे बघ, इथं पडले होले.
खड्डा पडा त्याला.
जरा सर. अरे कापल हाताला, आधीच मला कापले. Let's taste. वा वा, नॉन स्पॉन्सर्ड व्हिडिओ आहे. अमूल आम्हाला काही फुकटमध्ये देत नाही. आम्हाला आवडतं म्हणून आम्ही
त्याला पराठे का म्हणतो नको मम्मी मम्मी.
आह.
आहे की बरोबर तेच होतं का तुटलेलं? मला वाटलं माझं पण तोडलं.
पप्पांना पैसे मागायला चाललोय आम्ही फटाक्यासाठी.
पप्पा, मला फटाके पाहिजे.
थांब ना.
पैसे का नाही?
फटाक्यांना फटके देऊ का?
चार फटके द्या, पण फटाके पण द्या. पैसे द्या ना मला.
ते देतो फटके.
काय?
फटके द्या, फटाके पण द्या. द्या की.
अरे आयुष्यभर एवढं हे करून कितीशे लावले? हा, ढिगाणं फटाके असायचे.
कितीचे?
हा.
मागच्या वर्षी तुम्हीच लावून संपवले.
हा, मी नाही लावले.
असे आज कसे काय
गेटच्या कडीवर लावत होता. आहे त्या ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये आहे ते.
लहान मुलं गेटच्या कडीवर लावताय, ते हातातून फेकतात ते. तेव्हा
ते बघ काय ड्रॉवरला ते
कुठल्या ड्रॉवरला
पैसे द्या ना त्याला.
द्या ना, 1000 रुपये द्या ना.
पैसे नाही,
रुपये द्या,
पैसे नाही इथे.
रुपये द्या.
आत्ता डॉक्टरला दिले.
हे हलवायचं काय? असं असं हलवतात काय पाय?
अरे ते गरम पिशवी आहे, आता गार झालेलं पाणी मिक्स होऊन परत गरम होत.
पाणी नाही ते यात.
मग काय असेल ते लिक्विड असू दे ना.
जेल लिक्विड.
मला नाही दिले पैसे.
ओली मम्मींना मागचा.
अरे पैसे दे ना, पैसे दे ना मला.
हा, कॅश नाही माझ्याकडे. एक मिनिट थांब, पैसे पाहिजेत का?
ही बी नाही देत. रुपये नको मला, ऑनलाईन पण नको, कॅश पाहिजे मला.
हा तेच ना, रुपये हवेत ना. कॅश का पाहिजे?
असंच
कंदील काढ, कंदील कुठं आहे तो?
हे बघ माझा बँक बॅलन्स बघ, माझा बँक बॅलन्स बघ.
कंदील लावून झाला.
पैसे मागतोय मला.
तुला माझं बघायचंय का?
बँक बॅलन्स बघ माझा.
माझं बघायचंय तुला? तू दुसरा दाखव,
काय एकच आहे माझ्याकडे बँक.
दुसरा दाखव.
तिकडे एकच बँक आहे माझ्याकडे, एकच आहे बँक,
एकच दाखवते, दुसरा दाखव की. हा, हे 2000 वाला दाखवती.
एकच बँक आहे माझ्याकडे.
कसली आहे बघ, काही पळती कुठे? हे बघ, आणि याचं गिफ्ट बघा, ऑफिसचं गिफ्ट.
हा, आर्याचं ऑफिसचं गिफ्ट. हा, सगळ्यांच्या ऑफिसचे गिफ्ट दाखवूया आता.
म्हणजे हे अमेरिका आहे, ह्याला म्हणतात अमेरी. चांदीचं नाणं.
कुठे?
हे बघ,
चांदीचे कॉईन ठेवतो पूजेला ठेवा.
चांदीचं नाणं.
इकडे इकडे.
पण पप्पांना काय भेटलं माहितीये? सोन्याचं नाणं. तुम्हाला सोन्याचं नाणं भेटलं होतं ना?
अरे 25 वर्ष काम केलंय आम्ही तिथं.
दे ते हातात दाखव.
हे आर्याचं गिफ्ट.
हे कॉईन पूजेला ठेव.
ते काढू नका, तसंच राहू दे, तसंच ठेवा,
तसंच राहू दे,
का
तसंच ठेवते.
ते काढ ना बाहेर.
थांबा जरा.
काढते
स्लॉट मधून काढ.
हे घ्या.
ते तिच्या
हो तनिष्क, बाप, अरे किती जोड आहे,
बघू.
जोड आहे, भरपूर आहे चांदीचे.
छान आहे, छान आहे. UBS त्याच्यावर हे टाटा प्रोडक्ट.
जड आहे ते.
पूजेला ठेवते आज धनत्रयोदशी.
धनत्रयोदशीला कुठे ठेवतात ते? आज ठेवायचं.
आणि माझ्या ऑफिसचं गिफ्ट दाखवते आता.
आज ठेव.
माझ्या ऑफिसचं हे बॉक्स कुठे आहे लाडूचा?
हे एक दादूसचा मोतीचूरचा लाडू दिलेला. आर्या, आर्या, माझी बॅग दाखव ना.
या.
तर ही आहे अमृता कुमठेकर यांची, नाही मुसळे यांची, अमृता कुमठेकर मुसळे यांची ऑफिसकडून गिफ्ट ट्रॉली बॅग. अरे चांगलं दिले ना गिफ्ट.
छान आहे.
तेजस, तुला काय मिळाले? काय मिळाले?
इथं अमृताचं लाडू बनवायचं चालू आहे. आम्ही फटाके आणलेले आहेत आणि हे आहेत हे छोटे छोटे बार आता आपण आहे ना पोरांवर फेकणार आहे. हो, इथे पोरं आहेत, इथे पोरं आहेत, ते बघा दिसतात आहे का? काय आलं? काय? मी कुठे फोडतोय? मी नाही फोडत आहे. नाही. आता पोरं आली सगळी. सो डेकोरेशन अपडेट, हे इथे मी डबल टिपने लावलेत आणि आयडिया अशी केली की जेव्हा लावायचे तेव्हा असं मूव्ह करून खालचं बटन आपण सुरू करू शकतो. प्रत्येक हे असंच आहे, असं फक्त हलून बटन चालू करू शकतो, प्लस ते पडणार नाही. आणि इथे लँटन्स आहेत, ब्लॅक ब्लॅक अँड साईडला व्हाईट्स लँटन्स लावलेत. ते मी तुम्हाला दाखवतो कसे लागतात. एक हे बघा, हे लँटन्स आहेत, असे लँटन्स लागतात. तर रात्री अजून उजेड छान पडतो याचा आणि अजून छान दिसतात. प्लस हे ऑरेंज लाईट्सच आहेत आणि इथे सुद्धा ऑरेंज बल्ब असणार आहे आपला. हे झालं बाल्कनीचं डेकोरेशन. आता आपण जाऊया पूर्ण घराचं डेकोरेशन करायला. सो सगळं भरून आपण वर जाणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवतो की कसं करणार आहे आपण. तर आयडिया अशी आहे, यातले दोन व्हाईट्स आहेत, बाकी सगळे येल्लो आहेत. आणि ही काठी, काठी कशाला, तर हा जो पट्टा आहे तर इथे लाईटिंग्स लावायला जरा अवघड होतं, त्यामुळे ते ही काठीला आम्ही लाईट्स बांधून हे ह्याच्यासोबत बांधणार आहे. आणि इथं खाली पोरं आम्हाला घेणं आम्हाला घेणं चालू आहे व्लॉग्समध्ये. तर आता काय करणार आहे आपण, इथे मोजून घेतलेले तर 27 इंच, 27 इंच, प्रत्येक 27 इंचाला आपण इथे बांधणार आहे. तर मग सगळ्यात आधी इथून मोजून घेऊया, परत एकदा मार्किंग करून घेऊया आणि मग 27 इंचाला एक आधी सोडू आणि पोरांची जरा मदत घेऊया याच्यामध्ये की खालपर्यंत प्रॉपर आलेलं आहे की नाही, त्यासाठी पोरांची मदत घेऊया आता. तर मी एक सोडतो लाईट आणि मग तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे अर्धं काम झालं आहे, एक्झॅक्टली 34 34. तर तुम्हाला डिस्टन्स कळतच असेल, हा एक्झॅक्ट डिस्टन्स आहे 34 34. आता हे काठीचं तुम्हाला सांगितलं, हे मी पलीकडच्या बाजूला टाकणार आणि इथे बांधून घेणार. मॅक्झिमम मी या बाजूला ठेवणार आहे आणि इथे बांधून घेणार. त्याने काय होईल की आपल्याला जास्त कष्ट नाही पडणार आणि पलीकडे काठी बांधली की काम होऊन जाईल. ते असं सगळं आहे. डेकोरेशन सगळं झालेलं आहे and my house decoration looks like this. एकदम परफेक्ट लाईनीत सगळ्या माळा, आकाशकंदील आहे, लाईट आहे, सुंदर होम स्वीट होम. मला हे एक दाखवायचं आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय याच्यामध्ये लँटन्स, छान दिसतं ना. ह्याचे ना काय झालं, सेल कमी झालेत, तर I mean down झालेत, तर ह्याचे सेल आणणार आहे आता मी जाऊन. एकदम बारीक सेल आहेत त्याचे, ते बघू भेटत आहेत का. I hope भेटायला पाहिजेत ते. तर मग मी आता ते सेल आणतो आणि सगळ्यात आधी हॉल आवरून घेतो. कारण एकदा हॉल बघा, हा पसारा बघा, तर हा पसारा फटाफट आवरून घेतो. मग आपण लाडू करू घेऊया. हे आमची सिरी फटाक्याला घाबरून आत बसली. तर हे तुळशीपाशी दिवे लावलेत, हे वर 2 दिवे लावलेत, प्लस ते बघाल इथे पण एक दिवा आहे आणि अजून या घराच्या इथे पण दिवे आहेत. हे पण आमचंच घर आहे. आणि अजून इथे पण एक दिवा आहे. हा दगडी दिवा आहे बघा, दगडी जुन्या काळात जसा दिवा असतो, हा पण इथे एक दिवा आहे. आपण भरपूर दिवे लावलेत. <laughs> तर आता जाऊया आपण लाडू बनवायला. तर बघूया लाडवायचं काय चालू आहे. इथं पण हे पण आहेत कॅन्डल्स, ते पण लावणार आहे. या डब्यात पण पूर्ण कॅन्डल्स भरलेले आहेत, ते पण लावणार आहे दिवाळीच्या दिवशी. सिरी घाबरते फटाक्याला, म्हणून आज किचनमध्ये येऊन बसली. नॉर्मली ती येत नाही. हे फटाके आमचे आणि अमृता आणि मम्मी लाडवासोबत कुस्ती खेळताना.
हो ना? येस.
बोल.
हे बघा लाडू, हे सगळे लाडू एवढे वळायला फार हात दुखून आले सगळे. बापरे, खूप दुखले.
आणि त्या मधल्या गोट्या कुठल्या आहेत?
ते तुझ्या
दाखवते.
ते तुझ्या गोट्यात तुला बारीक बारीक लाडू पाहिजे होते, नाही तर
खा तूच.
हे माझे माझे मोठे लाडू आहेत.
ए मुद्दा माझ्या माझ्या खोड्या काढतो माकड.
तू काय खाणार आहे आर्या?
काय नाही खाणार.
खा ना.
ती चप्पल कशाला तिथे ठेवली? काढ ती चप्पल. चल. घाणेरडे.
जी कोणाची चप्पल आहे? कोण घालते ती चप्पल?
मम्मी.
घरात चपली घालतात.
काय ते?
हे काय बनवलंय?
दामटीच्या लाडूंसाठी हे पुऱ्या तळले, ते मिक्सर करून घ्यायचे.
येस, आणि मी इथे बनवते फ्रेंच फ्राईज. फ्रेंच फ्राईज बनवणं चालू आहे.
स्वयंपाकाला आणि
आज स्वयंपाकाला सुट्टी.
का
सो आम्ही आणणार आहे आता नूडल्स. ते नूडल्स खाणार. आणि अजून काय?
I guess Momos आहेत.
momos. मोमोज पण बहुतेक बघूया काय येणार आहे. आणि हे लाडू झाल्यानंतर आता पडी टाकायची. माझी एनर्जी संपली आहे.
तेजसने लय काम केलंय, लय सगळं लाडू, चिवडा, चकली
खूप कामं केली त्यांनी. जरासुद्धा मी तुम्हाला सांगतो, वर आहे ना एकटा लाईटिंग करत होतो म्हणून ब्लॉग पण नाही काढू शकलो. एकटा करत होतो मी लाईटिंग सगळी. एका हाताने सगळं हे काठी पकडा, एका हाताने हे पकडा, एका हाताने ते पकडा.
चकली त्यानं केली, चिवडा त्यानं केला, सगळं सगळं त्यानं केलं. आम्हाला करायच काय ठेवलं नव्हतं, है ना?
येस, मग काय, बरोबर आहे ना? हो.
बरोबर.
सिरी बघा आमची इथे आतमध्ये आली आहे, कारण फटाके वाजतात ते इथे झोपली होती. तर मग आता सगळं बनवून मग आता आम्ही डायरेक्ट जेवायला जातो. फटाक्यांवर नजर टाका. स्काय शॉट्स आहेत, रॉकेट आहे, सध्या आमचे सुतळी बॉम्ब आहेत, लक्ष्मी बॉम्ब, माळा, पाऊस, मटका पाऊस अँड बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी. भरपूर यावेळेस मस्त फटाके आणलेले आहेत. आता फोडूया. हे पॉप्स माहिती असतील सगळ्यांना. 60 बॉक्सचा एक पॅकेट आहे मोठाच्या मोठा. मस्त भरपूर फटाके आहेत, भरपूर. तर बघा
दामट्याचे लाडू इन प्रोग्रेस.
ते झाले पुरण.
पुरण नाही काय
<laughs> आणि हे बघा दामट्याचा शिरा, दामट्याच्या शिऱ्याचे दोन मूत.
ब्लॉग मध्ये आहेत. फोटो म्हणजे ते येस, हे ड्राय झालं ना की मग हे उद्या हे करायचं असतं.
ते तुपाचं आहे, ते का ड्राय होणार आहे?
तूप नाही येते.
मग काय डालडा आहे?
ते पाक आहे, पाक आहे. हे बघ, मगाच्यापेक्षा घट्ट आलंय का नाही?
आणि ते तुपात तळले ते?
ते तूप आहे. तूप नाही वडत ते.
<laughs> मग
त्या पुऱ्यात तूप वडत नाही. विचार मम्मीला. एकदम ड्राय ड्राय असतं, कारण त्यात आपण सोडा बिडा काय घातलेला नसतो ना, त्यामुळे.
कुठल्या पिठाचं असतं ते?
This is made by from बेसन का पीठ.
तू तर म्हटली मैद्याचं आहे.
पी चिकपी, चिकपी, चिकपी फ्लावर, चिकपीच ना?
काय काय?
चिकपी.
What is chickpea?
Chickpea म्हणजे हरभरा ना?
चिकपी माहीत नाही बाबा, एवढं इंग्लिश नाही शिकवलं मी.
हां. तुम्ही ते इंग्लिश मिडियमला शिकले की मग मी पैसे वेस्ट गेले तुमचे.
आम्ही अडाणी इंग्लिश मीडियम. चिकपी बिकपी नाही शिकले आम्ही, चिक्की माहिती आहे आम्हाला.
अरे बघ काय करते.
तर हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे. मी पर्सनली तर दमलोच आहे, I know सगळ्यांनी दमलेले.
हाय का? फक्त नुसतं ऐकून घ्या, नुसती पोपटपंची बोलणं ऐकून घ्या पोराचं. फक्त एक काम केलंय, फक्त लाइटिंग लावली, त्यात पण मी लाइटिंग लावायला होते आणि फटाके आणले, बास.
काय? आणि फटाके कोणी आणले त्या पिंपरीतून जाऊन 2-2 3-3 तास त्या पार गर्दीत हे करून.
एवढीच दोन कामं तेजसने केली. तुम्ही
आणि लाडू कोणी वळले?
अ बेसन कुणी भाजलं?
लाडू कोणी वळले? लाडू वळले कोणी?
तूच की, सगळं तूच करत होता.
आता जर लाडू जर वळले नाही तू ते तर हा शिराच आहे ना. <laughs>
शिरा नाही हे ते होतं, त्याला वाळून नाही, थोडंसं मुरायला लागतं.
बर, तर मग मित्रांनो, हा ब्लॉग खूप मोठा झाला. I hope तुम्हाला आमचे ब्लॉग्स आवडत असतील. सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावं हीच देवाचरणी प्रार्थना. जड पण जीभ पण जड झाली आता, इतका दमलोय. तर आता हा ब्लॉग इथेच संपूया. हा होता सॅटर्डेचा आमच्या दिवाळीच्या तयारीचा दिवस. खाली थोडेसे फटाके फोडले, पोरांसोबत जरा मस्ती मजाक केली, पण फोन घेऊन नेऊन नव्हतं गेलो कारण फोनमध्ये जागा नव्हती आणि स्पेस बनवायला टाकला होता. तर हा ब्लॉग येईल तो म्हणजे दिवाळीचे एक दिवस एक्झॅक्टली आधी येईल, जेणे की तुम्हाला दिवाळीचं नवीन फ्रेश ब्लॉग बघायला भेटेल. तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचं असंच प्रेम भरभरून आमच्यावर राहू दे.
तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करून पण सांगा तुम्हाला आमचे ब्लॉग्स आवडतात का नाही.
आणि हा टार्गेट ठेवलं होतं आपण की दिवाळीपर्यंत 600 करायचं आहे, तर 560चा आकडा आपण पकडलेला आहे, आपण अचीव केलेला आहे.
600 आपण गाठलेलं आहे.
तर बघूया आता 2-3 दिवसात होतील का 30-40.
त्यांनी मनात आणलं तर नक्की होईल.
तुम्ही मनात आणलं तर नक्कीच होणार. तरी आत्तासुद्धा मी आकडा बघितला तर ऑलमोस्ट 50% लोक सबस्क्राईब करत नाही आहेत. तर प्लीज सबस्क्राईब our channel, त्यांनी आम्हाला मोटिवेशन आणि चॅनलला एक सपोर्ट मिळेल. So bye bye, tata, see you.